आजी पाणी पाहायला आले होते काय?
हा.
काय भरपूर पाणी ना आता?
हा?
पाणी भरपूर आहे का?
ना पाटाला ना अजून पाणी सुट ना आपल्या पाटाला.
आता पाणी आलंय ते ओके आहे का?
हा, ते पण भंडारदरा भरला नाही ना अजून.
भरला भरला भंडारदरा.
भरला?
हो.
तरी पण इकडं पाणी एवढं नाही ना.
येईल नाही आपले कालवे.
हा.
मेन पाट पलीकडलं आहे आपले हे कालवे, आपले छोटे पाटे.
हा, अजून किती दिवस झाले आम्ही पाटाचं काम करेले.
हा ना?
हा, याच्या पोथत.
मग पाटाला पाणी आल्यामुळे आनंदी आहे का तुम्ही?
आनंद आनंद, लय आनंद झाला.
हा ना, बरं वाटतं ना आता?
आता बरं वाटतं. आपल्या एरी बारवा गच बसती ना.
आता काय पाण्याची गरज नाही ना आता, बस ना एवढं पाणी.
नाही नाही, आता आपल्या एरीच्या पाण्याची गरज फक्त पाटाच्या पाण्याची.
बस बस. या अगोदर पाणी होतं का?
काय नाही ना, जनावराला पाणी प्यायला नव्हतं राहिलं.
हा ना, 50 वर्षानंतर पाणी आलं ना?
पाटाचं पाणी आलं, जीवाला लय बरं वाटलं.
हा ना, बस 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 बस.
हा.
तुम्ही पाटाचे काम केलेले आहे पाटाचे?
बरोबर आपल्या. मग इथून काम केलं आम्ही, पाणी अंबाई पोत.
हा ना? हा ना, आता बरं आहे ना पण सगळं व्यवस्थित आहे?
मग हा, आता लय आनंदी आनंदी.
चला धन्यवाद.
पण काय ईश्वराने पाणी सोडावा.
येणार येणार पाणी येणार भरपूर.
हा.
चला.
नाही बरं वाटलं आता, बरं वाटलं आपल्याला, बरं वाटलं. आपल्या विहिरी बारवायला पाणी येईना आता.
हम्म.
हा.
ए चला, कपडे घ्या घालून, घरी जायचंय.
आम्ही भंडारदऱ्याला गेलो होतो.
कशाला? कामाला?
मेळावा निघाला होता.
हा ना?
मग आम्ही भंडारदऱ्यामध्ये हिंडलो वडीनं.
हा. अरे वा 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 वा.
<laughs> बरे दऱ्यात हिंडलो आम्ही.
चला ओके, या पुन्हा.
हा.